ची खरेदी?
57.
हां, आणि त्या सालात तुम्ही इथं आले.
ना त्या झाला ना.
नाही.
मग ते काय झालं, ते शेत घेतलं नागू जाधवाचं आणि आमच्यात मिळून.
असं. नागू जाधव कोण?
आमच्या आत्या.
आमची आत्या.
आत्याचा नवरा.
आमच्या आत्याचा नवरा.
अच्छा अच्छा, बरं बरं. हां.
मग आत्या शेत घेतल्यानंतर ती म्हणली सगळं पडा ही इथनं इकडं पडाक, तिथनं तिथनं पडाक होतं, काय नव्हतं.
अच्छा. हां हां.
मग ते आमच्या आत्याचा मालक का म्हणला, एक बैल घेऊन द्या आणि एक 2 पोती का 4 पोती पेंड घेऊन द्या म्हणला, तुम्हाला मी तसंच करून देतो
बरं.
शेत ना. मग त्या साली मग पहिली पडाक राहा ना, मग त्यानं सगळं नांगरलं.
किती एकर होतं ते शेत?
ते सगळं आपले ह्या हिशात 44 एकर
48.
44 होतं.
सगळे मिळून त्या ह्यात मी सांगू तुला
हां.
88.
88 एकर.
88?
एकर.
एवढं होतं?
हां,
दोघात मिळून.
दोघात मिळून?
88 एकर. त्यातनं आमच्या मावा आत्यानं 36 एकर घेतलं.
निम्म. हां, 6 एकर घेतलं.
असं.
6.
आत्याचं 36 आणि पुन्हा अशी मुरला अशोक सुरवशी अशी 11 त्या टायमाला.
हां हां. असं. हां हां.
मग पुन्हा काय झालं, लय पिकलं, मग सगळं बिघडलं, त्याचं मन फाकलं.
निम्यात ते दोघं जण घेतले, निम्यात अण्णा होतं.
असं.
मग ते झाडायला बी आईला बोलवलं नाही, कशालाच काय बोलवलं नाही. मुकाट्याच झाडलं, मुकाट्याच केलं, मुकाट्याच गाड्या भरल्या आणि पंढरपूरला विकायला न्यायला.
हावरी.
काय?
ते
हावरी तीळ.
तीळ तीळ.
तीळ, अच्छा.
विकायला न्यायला लागले. निंगिऱ्यात गेल्यावर गाडीचा कणा मोडला. कणा मोडल्यावर आता काय करू मी? मग आला तेव्हा इथं राहायला होतो मामा शेजारला, ते मामा शेजार राहायला होतो.
आपण राहायला होतो मामा शेजारी, मामाच्या घरामागं.
मग का असं आहे तर असं असं झालं आहे, गाडीचा कणा मोडला, ते झाडून आणले, गाडीचा कणा मोडला आहे, गाडी द्या.
हां.
मग आईने गाडी कुठली तरी बघून दिली. मग पुन्हा म्हणला माझा वाटा आहे. वाटा आहे म्हणले आई येत होती, जात होती, करत होती. मग आई म्हणले वाटा आहे म्हणलं मी कशाला जाऊ हेलपाटं यायला आणि जायला. आई आलीच नाही. मग पुन्हा काय झालं, काय ते रोजगार आजगाराला द्यायला टपाल आईच्या अण्णाला तिकडं पैसे नाही, ते रोजगार नाही, ते नाही, काय नाही. मग एकदा दोनदा दिलं. मग आपण काय केलं, आप्पा आला आणि तिथं खाली साळी काढत होती. साळी काढत असलं तिथं आपण एक 50 रुपये दिलं रोजगारासाठी. मग पुन्हा इथनं आणि नागोजाधव टपाल टाकलं, 50 रुपये कसं फुरायचं, काय फुरायचं, साहित्यानं मग पोरापाशी 50 रुपये पाठवून दिल्यात, कसं काय करायचं. मग ती झालं, सगळं झालं. पुन्हा आणि काय म्हटलं, मग पुन्हा वांदं लागलं दगड.
हो, 50 रुपये म्हणजे 1000 रुपये.
मग अण्णा म्हणला तुला एवढं पैसे दिले तर तेवढं पैसे दिले तर मनोहरनं एवढे दिले तर मनोहरनं पैसेच दिले नाही तर म्हणलं दगडू पैसेही दिले नाही ते म्हणला दगडू बघ म्हणला नीट ध्यान कर. हे नाही म्हणला पैसेही दिले नाही ते. मग अण्णाने मी काय केलं तर हिकंड गेलेले अण्णाने काय केलं, ही शिव म्हणला ज्वारी ज्वारी ठेवली. शिवा लागला थांब म्हणलं. त्या अण्णाने ही दगडू म्हणला टपाल कुणाचाही म्हणलं. मग लागला बोटीचा
लय पिल्लं ग बाई, लय पिल्लं त्याने.
असं काम आहे. मग पुन्हा दादा आला. दादा एक वर्ष राहिला.
कोण दादा?
आपला चुलता दादा ती एक वर्ष राहिला. एक वर्ष राहिला पुन्हा आणि ती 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 हिथं होती तिकडून काकू घरात काहीतरी करताना ते गुडीकोप आपली हिथं म्या घातली होती का, तशी गुडीकोप होती ती कडू पेटली. पेटली ती जळली.
काकू पेटवले.
जळलं पुन्हा दादा बी गेलाच. दादा बी गेलो.
सगळं जळ.
मग पुन्हा आम्ही आलो. आल्यावर मग हिथं कोप घातली तर हिचा कोप होती. पुन्हा मग ह्याची बैली घेतली सिद्धराय पाटलाची. मग ती
कल्या कलेशिल्या.
कलेशिल्या कलेशिल्या.
केल्याशिल्या ती बैले घेतली 700 रुपयाला. 700 रुपये घेतल्या. मामा आला. मामा आल्यावर म्हणला 700 बैली केवढे यायची म्हणलं हे 700 रुपये काहीतरी सांगायला लागले म्हणलं. 700 रुपये कशाला दिलं म्हणलं ह्याला. मग ते सौद्याला कोण नामदेव पाटील, सिद्धराय पाटील आहे आणि ती बिरा बांडकर म्हणून ही चौदी.
झालेले होते म्हातारे होते.
मग आईनं खुणवलं. हे नाही म्हणलं 600 रुपये आईनं खुणवलं असू द्या म्हणलं. मग मग त्या वर्षी जरा हिचं पाणी बिणी लागलं नव्हतं, काय नव्हतं. बैल चांगली होती, खाऊन चांगली माय. आणि ते पुन्हा 2-4 महिन्यानं पुन्हा देव राहिला,
दुळामा.
ब्रह्मावर राहिला.